दरम्यान संपूर्ण पुराव्यांचं आरोपपत्र दाखल झालं अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशी कोर्टाला विनंती करणार असल्याचं फडणवीस म्हणाले. कोर्ट आरोपींना कठोर शिक्षा करेल असा विश्वास सुद्धा फडणवीसांनी व्यक्त केला. तर आज आरोपपत्र दाखल करण्यात आलं. दरम्यान संपूर्ण पुराव्यांसोबतच हे आरोपपत्र दाखल केले अशी माहिती फडणवीसांनी दिली. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टावर फास्ट ट्रॅकवर चालवावं अशी आपण कोर्टाला विनंती करणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलं.
पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.